सातपुडा पोखरून अवैध मुरुम वाहतूक सुरूच, प्रशासन गप्प. रावेर तालुक्यातील लोहारा शिवारात सातपुडा पर्वत पोखरून मोठ्या प्रमाणात अवैध मुरुमाची वाहतूक सुरू आहे. दिनांक 9 जुलै 2025 रोजी या ठिकाणी 10-12 ट्रॅक्टर आणि 4-5 डंपरद्वारे हजारो ब्रॉस मुरुम भरून नेला जात असल्याचे S9 टीव्हीने प्रत्यक्ष पाहणी करून उघड केले आहे. या ठिकाणी पोकलँड मशीनने सातपुड्याच्या डोंगररांगा पोखरल्या जात असून सुमारे 10 ते 12 फूट उंचीची टेकडी पूर्णपणे नष्ट करण्यात आली आहे. या धडाकेबाज अवैध उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत असून प्रशासन मात्र गप्प बसल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. प्रश्न उपस्थित होतोय की या अवैध उत्खननाला कुणाचा आशीर्वाद आहे का? गौण खनिज वाहतुकीसाठी राज्य शासनाच्या नियमांनुसार रॉयल्टी भरणे बंधनकारक आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर रॉयल्टी न भरता मुरुम वाहतूक सुरू आहे. त्यामुळे शासनाचा कोट्यवधींचा महसूल बुडत असल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी तहसील प्रशासन, खनिकर्म विभाग, पोलीस प्रशासन कारवाई करणार का? सामान्य जनतेच्या मनात हा सवाल मोठ्या प्रमाणावर घोंघावत आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करावी व पर्यावरणाची होणारी हानी थांबवावी, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व पर्यावरणप्रेमी करत आहेत. S9 TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.